मानवी जीवनातील सूर्य जेव्हा अस्ताला जातो तेव्हा त्या मानवाला स्मशानभूमी ही शेवटची जागा उरते. मग ती उघड्या बोडक्या माळावर असेल किंवा गावाबाहेर असेल किंवा जंग जंगलात असेल किंवा डोंगरावर असेल, कुठे असेल सांगता येत नाही. कारण प्रत्येक धर्माचे रीतिरिवाज वेगवेगळे आहेत. कोणाचं कब्रस्तान असतं, कोणाची स्मशानभूमी असते, तर कोणाचा सायलेंट ऑफ टावर म्हणजेच पारशी विहीर असते. अशाच आपण एका पारशी विहीर म्हणजे पारशी लोकांच्या स्मशानभूमीला भेट देणार आहोत. ही स्मशानभूमी सातारा येथील शिवराज पेट्रोल पंपाच्या अगदी जवळ डोंगरावर आहे. आपण पाहताय स्मशानभूमीचे हे छोटेखानी प्रवेशद्वार आणि तिथून सातारा शहरातील उपनगर दिसत आहेत. या स्मशानभूमीच्या लगतच कित्येक बांधकामे झाले असून पूर्वी स्मशान म्हटले की लोकांच्या अंगावर भीतीचा काटा भरायचा, पण या स्मशानभूमीच्या लगतच लोकांनी बऱ्यापैकी घरबांधणी केली आहे. ही स्मशानभूमी अजिंक्यतारा किल्ल्यापासून निघालेल्या एका डोंगराच्या सुळक्यावर आहे आणि तिचे बांधकाम डोंगराच्या सुळक्यावर केले आहे. खरं तर विहीर जरी म्हण म्हणत असतील तरी गोल पाण्याची टाकी असावी असे याचे बांधकाम आहे. आपण पाहू शकता या स्मशानभूमीचे हे दृश्य आणि स्मशानभूमीकडे जाणाऱ्या दगडी पायऱ्या. इथे आता स्मशानभूमीचा वापर होत नसला तरी काही वर्षापूर्वी पर्यंत ही स्मशानभूमी वापरात होती. हे दगडी चिरेबंदी पायऱ्यांची आता बऱ्यापैकी पडझड झाले असून या विहिरीच्या परिसरात सुद्धा कित्येक अवशेष दिसत आहेत आणि सातारा शहर या डोंगरावरून दृष्टिक्षेपात येते. आपण आता थेट या स्मशानभूमीच्या मध्ये जाऊन नक्की काय आहे ते पाहूया.
या स्मशानभूमीच्या मध्ये वापर नसल्याने झाडे झुडपे उगवले आहेत. तर सुंदर अशी दगडी फरशी या ठिकाणी आहे. घडलेली दगडी फरशी अगदी पॉलिश करावी अशी दिसते. त्याच्यामधूनच काही झाडे झुडपे उगवलेले दिसत आहेत. या विहिरीच्या बरोबरमध्ये एक छोटेखानी गोल हौद आहे आणि या गोल हौदाच्या भोवती साधारणपणे नऊ दहा फूट उंच एवढे बांधकाम केलेले आहे. दगडी बांधकाम भक्कम चुन्यात असून इथं घडीव दगड अगदी आखीव रेखीव पद्धतीने बसवलेले आहेत. त्या दगडातूनच झाडांचं साम्राज्य पसरलं आहे. अगदी त्या खोल विहिरीत म्हणजे जिथं दफनची जागा असते तिथं एक मोठ्याच्या मोठं वृक्ष जन्मलेला आहे. आपण आता पाहतोय एक छोटीशी आपल्याला खिडकी दिसते. या खिडकीतूनच प्रेताचे जे अवशेष असते ते ते बाहेर काढण्याचा हा मार्ग आहे. या हौदाच्या बरोबरमध्ये प्रेत टाकून चुन्याची निवळी आणि राख वगैरे सामान टाकायचं आणि त्याच्यावर प्रेत टाकलेलं असायचं. त्यामुळे व्हायचं काय तर ते प्रेत सडून जायचं आणि त्याची माती व्हायची. ती माती बाहेर काढण्यासाठी हे दोन आउटलेट आहेत. म्हणजे जाळी जी दिसते त्या जाळीतून ते आउटलेटमधून ती सगळी राख बाहेर निघायची. वरून पाणी ओतलं की बाहेर निघण्याला एक तिथूनच मार्ग बनवलेला आहे. ती पांढरी जाळी दिसते ना, ती आउटलेट आहे. म्हणजे प्रेताची जी राख किंवा माती झालेली असते ती माती निघून जाण्याचा हा एक छोटेखानी मार्ग आहे. तो मार्ग या विहिरीच्या पासून जवळ संपतो. आता आपण बघत असाल तर तुम्हाला स्पष्ट दिसतं की अगदी सुंदर असे चिरे इथं चिऱ्यातून बांधकाम केलेलं आहे आणि झाडे इथं शेजारीच लहान मुलं किंवा इतर
इतर व्यक्तीच्या अंत्यविधीची सोय केली आहे.
विहिरीचा जो मधील भाग दिसतोय ना, त्या भाग भागाच्या बाजूला चारी बाजूने दगडी फरसबंदीचा उतार दिलेला आहे, जेणेकरून पावसाचे सगळे पाणी उताराने त्या विहिरीच्या खोलगट भागात जमा होऊन आउटलेटमधून बाहेर पडावे. समोरच्या बाजूला आपल्याला झाडामध्ये एक छोटीशी मोर दिसते. त्या मोरीतून बाहेरच्या बाजूतून आतमध्ये पाणी सोडण्याची सोय केली आहे. जेव्हा एखाद्याचा अंत्यविधी होतो तेव्हा बाहेरच्या बाजूतून पाणी ओतून आतील जो गाळ, राख किंवा अन्य अवशेष असतील ते सर्व अवशेष आउटलेटमधून बाहेर पडावेत. या आउटलेटचे जो शेवट आहे तो शेवट इथूनच जवळ झालेला आहे आणि तिथून सर्व राडारोडा, राख किंवा अन्य अवशेष बाहेर काढले जातात. खरं तर पारशी धर्माचे अंत्यविधीची पद्धत इतरांपेक्षा वेगळी आहे. मृत प्रेताच्या शरीरावरील सर्व कपडे काढले जातात आणि ते प्रेत या ठिकाणी ठेवलं जातं. निसर्गातील घार, गिधाड, कावळे या प्रेताचा ताबा घेऊन सर्व मांस खाऊन टाकतात आणि फक्त हाडाचा सापळा शिल्लक उरतो. ते हाडे लवकरच नष्ट होण्यासाठी या ठिकाणी एक विशिष्ट असा घटक टाकला जातो. त्यामुळे लवकरच हाडाचं विघटन होऊन दुसऱ्या प्रेतांच्यासाठी अंत्यविधी करण्यासाठी एक जागा उपलब्ध होते. तुम्ही पाहताय ते विहिरीचा खोलगट भाग, या ठिकाणीच सर्व अंत्यविधी केले जातात. साधारणपणे महिना दोन महिन्यात एक प्रेत पूर्णपणे कुजून त्याची हाडेसुद्धा शिल्लक राहत नाहीत अशी सोय केलेली असते. आता या देखण्या आणि सुंदर अशा वास्तूचा किंवा विहिरीचा कोणीही उपयोग करत नाही.